जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त कोथरूड डहाणूरकर कॉलनी येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भीमकन्या बाईक रॅली आयोजित करण्यात आली होती. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते राहुल दहिरे, रुक्मिणीताई दहिरे, जाधव मॅडम इत्यादींनी कार्यक्रम आयोजित केला होता. पुणे शहरातून महिलांची बाईक रॅली सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त वेगळा उपक्रम आयोजित केला होता. यावेळी महिलांनी निळी साडी, निळा फेटा परिधान केला होता. पुणेकरांचे लक्ष वेधून घेतले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आवाज. जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतोय. मित्रांनो, आज विश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपूर्ण विश्वामध्ये, जगामध्ये साजरी होत असतानाच पुणे शहरामध्ये कोथरूड या भागामध्ये धानोरकर कॉलनी येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भीमकन्या रॅली, मोटरसायकल रॅली हे आयोजित करण्यात आली होती. आणि ही रॅली पुणे शहरामध्ये संपूर्ण पुणे शहरामध्ये त्यांचा फेरफटका झालेला आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी रॅलीचं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही वेगळ्या पद्धतीने त्यांनी साजरी केलेली आहे, करीत आहे. तर त्यांना काय संदेश द्यायचा आहे समाजाला ते आपण थेट त्यांचे संवाद साधूया आणि आपण त्यांना संवाद साधूया. या हां हां ताई, तुमचं नाव सांगा.
अ, मी वर्षा जाधव, वंचित वंचित बहुजन महिला आघाडी पुणे शहर उपाध्यक्ष.
वर्षा जाधव. बरं, हां, उपाध्यक्ष. हां, तर आज भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एकशे चौतीसावी जयंती संपूर्ण जगामध्ये साजरी होत आहे. तर आपल्या कोथरूड या भागामध्ये आपण वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हे भीमकन्या रॅली जी आपण आयोजित केलेली आहे, याच्या पाठीमागचं काय कारण आहे आणि तुम्हाला असं करावं का वाटलं? या
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे अ, यांचे एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त मी सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
फक्त शूटिंगच घ्यायची. हो,
आणि आज आम्ही या ठिकाणी अ, भीमकन्या बाईक रॅली अ, आयोजित केलेली आहे.
बरं,
बघा, एकशे चौतीसावी जयंती साजरी करत असताना जवळजवळ अ, संपूर्ण जगामध्ये एकशे बावन्न देशामध्ये बाबासाहेबांची जयंती ही साजरी केली जाते. परंतु जयंती ही साजरी करत असताना प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीनं जयंती साजरे करतात. मग कोण डीजेवर गाणी लावतात, डीजेवर मोठमोठे डीजे लावणे, त्याच्यावर गाणी लावणे, नाच गाणी करणे, ऑर्केस्ट्रा करणे, अशा पद्धतीत प्रत्येक ठिकाणी जयंती साजरी के क- केली जाते. परंतु आज आम्ही थोडंसं वेगळं स्वरूप दिलेलं आहे आणि आम्ही अ, सगळ्या आमच्या महिला आघाडीच्या, वंचित बहुजन महिला आघाडीच्या सर्व महिलांना एकत्र करून आज आम्ही या ठिकाणी बाईक रॅली काढली आणि बाईक रॅलीतून आम्ही हा संदेश देतोय, एकतेचा संदेश देतोय.
हां,
बाबासाहेबांनी आम्हाला स्वातंत्र्य, समता, बंधुता, एकता हे संविधानातून दिलेलं आहे आणि आम्ही ती एकता सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आज जे काही निळं अ, जे काही अ, आज माझ्या सर्व महिला भगिनी अ, निळी साडी परिधान करून बाईक रॅलीमध्ये सहभाग घेतलाय त्यांनी, तर हे निळं रंगाचं जे प्रतीक आहे, हे प्रतीक आम्ही जगाला दाखवतोय. निळा झेंडा, निळा झेंडा हा आपल्याला अ, जे काही सांगतोय तर ते आम्ही तो तो एक उपक्रम राबवलेला आहे. त्याच्यानंतर अ, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर अ, आता त्यांनी जे काही अ, अ, हे राबवलंय की महाबोधी विहार अ, मुक्ती आंदोलन, ते अ, त्या ठिकाणी स्वाक्षरी अभियान आम्ही त्या राबवलेलं आहे आणि आजच्याच दिवशी आम्ही ते अभियान राबवून आम्ही सग सर्वांच्या ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांच्या अ, सह्यासुद्धा घेतलेल्या आहेत.
मुक्ती आंदोलन.
अशा प्रकारे एक वेगळ्या पद्धतीनं आज आम्ही जयंती साजरी करीत आहोत.
बरं, आता आपण जी बाईक रॅली आयोजित केली होती त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि पुढच्या वेळेसही चांगला प्रतिसाद मिळेल, महिला वाढतील अशी शंका आपल्याला आहे.
हो, नक्कीच. कारण आतापर्यंत कुठेही महिलांची बाईक रॅली झाली नव्हती, परंतु कोथरूड भागामध्ये आदरणीय आमचे राहुल भाऊ धैरे आहेत, रुक्मिणीताई धैरे आहेत, मी स्वतः आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे साथ दिलेली आणि त्यामुळं आम्ही ही बाईक रॅली काढली आणि पहिलीच बाईक रॅली असून सुद्धा आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स महिलांकडून मिळालेला आहे आणि पुढच्या वर्षी सुद्धा आम्ही यापेक्षा आणखी वेगळे पण त्याच्यामध्ये जयंतीमध्ये दाखवणार आहोत आणि हा संदेश आम्ही सर्वांना देणार आहोत.
हो. हो. रिस्पॉन्स वेगळ्या पद्धतीने.
नक्कीच पुढच्या वर्षी आमची ही यशस्वी होणार आहे.
धन्यवाद.
जय भीम.
बोला, कोण बोलतोय आता?
हा, बोला.
बोला बोला.
बोला. हां,
आज या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती
सर्वप्रथम सगळ्यांना मानाचा जय भीम. आज या ठिकाणी भीमकन्या रॅली काढून आम्हाला खूप अभिमान झालेला आहे आणि जरा काहीतरी वेगळं करायला मिळालेलं आहे. सो राहुल भाऊ धैरे यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करते की त्यांनी आमच्यासाठी एवढं चांगली कामगिरी केलेली आहे. त्यांच्यामुळे आम्हाला रॅलीत सहभागी होता आलं, डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा पुढे चालवता आला आणि निळ्या वादळाची शक्ती सगळ्यांना दाखवता आली की जय भीमच्या बायकासुद्धा काहीतरी करू शकतात, वेगळं नवीन काहीतरी वारसा पुढे चालवू शकतात. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम, धन्यवाद.
जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो, विजय असो.
आशाताई बोला,
आशा बोला.
बोला,
बोला, बोला,
बोला, ते कट करू आपण.
बोला, सांगा, नाव सांगा, बोला.
मनीषा
हा, बरं, बोला. का आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपूर्ण जगात साजरी होती, मग तुम्हाला कसा आनंद वाटतोय? आज तुम्ही रॅली काढल्यामुळे तुम्हाला आनंद वाटतोय की नाही?
खूप आनंद वाटतोय.
हा, मग सांगा, व्यक्त करा की सांगा की कसं वाटलं, कसं नियोजन केलं?
खूप वेगळ्या पद्धतीने रॅली.
हा, तुम्ही निळा फेटा बांधलेला आहे, निळा गॉगल घातलेला आहे, निळी साडी घातलेली आहे, भीम की कन्या, भीम भीम की कन्या तुम्ही झालेला आहात, कसं वाटतंय?
खूप आनंद होतोय, काय शब्द व्यक्त
वहिनी बोला.
येत नाही. हा. बोला, तुम्हाला काय बोला की ताई, काय जयंतीनिमित्त काय संदेश देणार आहे तुम्ही? बाकीच्या महिलांना काय सांगणार आहे तुम्ही? जयंतीमध्ये सहभागी व्हा, या, आम्हाला साथ द्या, सपोर्ट करा, आपण सगळ्या महिला महिला एकत्र येऊ, असं काय?
ह्या वर्षी आम्ही सुरुवात केलेली आहे. पुढच्या वर्षी आम्ही अपेक्षा करतो की आणखीन महिला वाढतील आमच्या सोबत.
सर्व जाती धर्माच्या महिला आपल्या सगळ्या सगळ्यांनी यावं, आपल्या सगळ्यांसाठी
सगळ्यांसाठीच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय एका जातीसाठी काम नाही केलेलं आहे, त्यांनी सगळ्याच जातीसाठी, सगळ्या महिलांसाठी काम केलेलं आहे. तर तो आदर्श ठेवून पुढच्या वर्षी माझी अशी इच्छा आहे की सगळ्यांनी रॅलीमध्ये यावा. पुढच्या वर्षी पण अशीच रॅली काढतील धैर्य काका आणि ती खूप मोठ्या प्रमाणात असेल अशी माझी तरी अपेक्षा आहे.
Good, thank you. बोला.
या
वंचित बहुजन आघाडीच्या आम्ही महिला आम्ही आताच प्रवेश घेतला त्याच्यात आणि ह्याच्यानंतर आता पहिल्या स्टार्टिंगला आम्ही इथं स्टार्ट केले, त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की पुढच्या वर्षी पण आम्हाला असंच भेटावा, सहकार्य करावं सगळ्या जणांनी.
हो. बर. हो. सहकार्य हो.
त्याच्यातच जय भीम.
Thank you. चला बोला धैर्य साहेब, या आता.
बोल बोल.
हा बोला की, या अलीकडे.
बोल की काय.
बोला. हा, जयंती निमित्त काय शुभेच्छा? जयंती
जयंतीनिमित्त सर्वात आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे परिवार जय भीम. आणि अ, सांगण्याचा विषय म्हणजे असा की आज इतका आनंद झाला की सांगू शकत नाही. आणि
महिला तुम्ही घराच्या बाहेर निघाला पहिल्यांदा, मोटरसायकलवर बाहेर निघाला, हा, यामुळे खूप आनंद होतोय
हा. पहिल्यांदा रॅली काढली, त्याच्यामुळे इतका आनंद झाला की सांगू शकत नाही. आणि मेन म्हणजे नेक्स्ट टाइम तर एवढा जोराचा कार्यक्रम चा- हे करू की नाही का. आणि धैर्य भाऊचं त्याच्यामध्ये सहभाग आहेत आणि वर्षाताई पण आहेत. मग त्यामुळे ना इतकं छान वाटतं, इतका आनंद वाटतोय की नाही का. दुसरे तरी दारू पिऊन हे करून डीजे लावून अ, जयंती साजरी करतो, पण आम्ही फर्स्ट टाइम बाईकवरती रॅलीवरती अ, साजरी केली. इतकं छान वाटलं, इतका आनंद झाला. आणि आज थोड्या याच्यात होता, पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जोरात करू असं माझी अ, म्हणजे आशा आहे, अशी मी आशा बाळगते. जय भीम.
जय भीम.
हा, आली डेअरिंग. हा बोला.
हा बोलायचं, बिंदास बोला.
बिनधास्त, हा, बोला.
सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम.
जय भीम, जय भीम.
आणि अ, बहुजन वंचित बहुजन आघाडी महिला वर्षाताई आणि धैर्य दा धैर्य काका त्यांचे प्रथम अभि
बाबासाहेबाचा फोटो रिक्षात गेला का ग?
आणि पुढच्या वर्षी त्याच्या अजून थोडासा आम्ही काहीतरी थोडंसं वेग वाढवून थोडं वेगळ्या पद्धतीने अजून खूप सारा प्रयत्न करू आणि अशीच सगळ्यांची साथ असावी. जय भीम.
कुठे गेले? या पडेल.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम करते. भीम चौदा एप्रिल रोजी आम्ही सर्व वंचित महिला आघाडीच्या वतीने भीम रॅली काढली आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. सर्वप्रथम जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांचा बाबासाहेब आंबेडकरांचा
जय असो. जय असो.
हो या धैर्य साहेब इथं. दोन शब्द बोला.
आता काय बोलू सर, आपल्या आपल्या मनात जे होतं ते
का- काय- काय बोलू म्हणजे
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा
जय असो. जय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निळ्या झेंड्याचा
जय असो, जय असो.
सगळ्या मागे.
तर आता आपण वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते राहुल भाऊ दहिरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. ही रॅली काढण्याचा त्यांचा एक मानस होता. त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन ते त्यांची पत्नी या दोघांनीही प्रामुख्याने जाधवताई आपले प हा जाधवताई या सर्वांनी आणि सगळ्या महिलांनी पुढाकार घेऊन ही रॅली आयोजित करण्यासाठी दोन तीन महिने अगोदर त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि हे नियोजन त्यांनी सक्सेस केलेलं आहे.
एक फोटो काढा ना.
सक्सेस केलेलं आहे. तर ही रॅली काढण्या पाठीमागचा त्यांचा उद्देश काय आहे, थेट आपण त्यांची संवाद साधूया.
हॅलो.
धैर्य साहेबांशी बोलू. हां बोला ताई.
जय भीम.
हा, बोला.
सगळ्याला. लोक दारू पिऊन नाचतात, तसं नाही व्हायला पाहिजे.
हा, हा.
वा- नाचून नाचून नाही, वाचून जय भीम जय प- जय जयंती झाली पाहिजे.
वाचून जयंती झाली
जय भीम.
जय भीम.
वारजेला.
फोटो घ्या त्यांचा.
बर.
त्याचा दाबा.
बर बर रॅली संपली आमची आता.
हा, घ्या.
हो हो बर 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 आम्हाला संरक्षण साहेब कुठलंच मिळालं नाही, अलंकारचं मिळालं नाही आणि कुठलंच नाही मिळालं. अहो, दिलं म्हणजे आता डीसीपीच्या इथं दिलं आम्ही अर्ज फॉर्म वगैरे सगळं दिलं.
थांबा थांबा, असं झालं.
सरळ करा, सरळ सरळ करा ना, तिरका झालं. हा.
एक मिनिट जरा साईडला.
सरळ करा. हा असं, हा.
दोघे.
हा, तर दिसते बरोबर. हा, इकडे बघा.
हा.
घ्या.
ए चला या.
काय नाही झालं, आमची रॅली व्यवस्थितपणे पार पाडली, काय अडचण प्रॉब्लेम काय नाही आला.
हा. चला.
पुणे शहराच्या उपाध्यक्ष पण आहेत आमच्या बरोबर, त्याच्या अगोदर काय अडचण नाही.
जरा साईडला व्हा, या तुम्ही साईडला जरा.
बस झालं, चला, या.
हा? बर बर चालतं, येतो येतो थोड्या वेळाने येतो, नाही तर कोणाला तरी पाठवतो.
या इकडे. बरं, दोन मिनिट घ्या आता, शूटिंग घ्या. घेतलं का त्यांचा एक घ्या पटकन.
ए झालं का?
झालं, या इथे, इथे या, मध्ये या की.
चला इकडे.
घ्या आता.
बोलले का तू?
हा, बोलले बोलले बोलले. हा, या अलीकडे. हा, दोन मिनिट थांब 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 थांब. हा, बोला.
नंतर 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 थोडं.
सांगा तुमचं नाव.
माझं नाव राहुल विठ्ठल दहिरे.
हो.
मी अं, वंचित बहुजन आघाडीचा पदाधिकारी म्हणून काम करतो या कोथरूडमध्ये.
हो, बरं. आता ही भीमकन्या रॅली आयोजित केली तर ही संकल्पना तुमचीच आहे.
हो.
तुम्ही नियोजन केलं, पती पत्नींनी दोघां दोघांनी हे नियोजन केलं, खूप छान नियोजन केलं आणि ह्याला तुम्ही सक्सेस करून दाखवलं. काय तुमची का- संकल्पना होती सांगा.
नाही सर, आमचं का असं होतं माहिती आहे का, जे महिला आहेत ना, महिला वंचित बहुजन आघाडीच्या महिला ह्या बाहेर निघाल्या पाहिजेत.
हो.
बरं का, यांच्यात ताकद आणि बाईक रॅली जी करतात ना, बाईक रॅली ह्याच्यासाठी मी काढली होती की बाबा ह्या महिलात अशी ताकद यावी की त्यांना बाहेरच निघायला पाहिजे.
बरोबर.
ह्या दृष्टिकोनातून आमच्या दोघांना नवरा बायकोचा विचार झाला आणि आम्ही हे बाईक रॅलीचं म्हणजे सक्सेस करून दाखवलं, नियोजन.
विचार झाला. नियोजन केलं. सक्सेस केलं. हा.
हो.
Good good.
असं.
बर, भीम जयंतीचा काय तुम्ही अ, संदेश देणार आहे भाऊ?
भीम जयंतीचा संदेश असा देतो मी की महिलांनी पुढाकार घ्यावा इथून पुढं.
बरोबर. अच्छा.
महिला पुढं निघाली पाहिजे.
खरं आहे.
महिला पुढं निघाली तरच सगळ्या गोष्टी होणार आहेत सर.
राईट.
म्हणून कधी माझं महिलावर जास्त हे आहे की महिला पुढं निघा, तुम्ही घराच्या बाहेर महिला निघाली पाहिजे.
बरोबर.
बरं, आमचे पुरुष काय होते, मी सगळेच पुरुष म्हणून नाही, पण काही पुरुष काय होते माहिती आहे का, डीजे लाव, दारू पे, नाच,
नाहीत ना. हां. हो, बरोबर. ते नाही झालं पाहिजे.
ह्याच्यासाठी हे नाही झालं पाहिजे.
लोकं नावं ठेवतात आणि बाबासाहेबांची ख्याती कुठं, बाबासाहेबांचं शिक्षण कुठं, त्यांचे चरित्र कुठं, आपण काय करतोय?
आणि पण ते लोकांच्या लक्षातच येत नाही ना सर, ह्या गोष्टी आहेत ना.
लक्षात. हां, तर आपण आपण चांगलं करून दाखवायचं, आपण चांगलं करू लोक.
ए पेरणा, अरे घरी चल ना.
म्हणून तर आम्ही हा उपक्रम आहे ना की वेगळ्या पद्धतीने ह्या
अरे चल ना, जा ना थोडं.
हां, अच्छा.
की बाबा थोडे महिलांनाही सपोर्ट मिळाला पाहिजे, महिला बाहेर पडल्या पाहिजे,
असं असतं का बरं? इतकं बरं चल ना इथं जाऊन.
हो.
ह्या दृष्टिकोनातून आम्ही बाईक रॅली काढली ती.
अहो अरे अरे पाच मिनटं राव.
खूप छान. म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा हा प्रोग्राम तुम्ही राबवला म्हणायचा.
Yes yes <laughs>
खूप छान. आता आपल्यासमोर आहेत राहुल धैर्य साहेब.
त्या दिवशी घरी का नाही आला?
तर त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे हे नियोजन केलं पती पत्नीनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना सपोर्ट केला, साथ सहयोग दिला आणि हा कार्यक्रम त्यांनी यशस्वी केला आहे.
yes yes.
Okay.
आणि आमच्या आशाताईची फार आम्हाला म्हणजे हे आहे मदत आणि सपोर्ट आहे.
आणि आशाताईची मदत आहे, सहकार्य आहे, सपोर्ट आहे, सहकार्य आहे.
आणि महिलांना पण त्यांना एक आवाज टाकला की सगळ्या महिला बाहेर येतात.
सगळ्या महिला येतात. अरे वा, खूप छान.
हां, बाकी कसं आम्हाला कसं वाटतं की बाबा कुठल्या तरी महिला पुढं आल्या पाहिजे, हा दृष्टिकोन आमचा.
आल्या पाहिजेत, बरोबर आहे.
आणि आम्हाला काय बाकीचं नाही हो, आम्हाला काही इलेक्शन लढायचं नाही, आम्हाला काही कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत, आम्हाला फक्त ही चळवळ म्हणून ह्या राबवायची आम्हाला.
हां, तसलं काय नाही. हा, बरोबर आहे. खरं खरं. हे सामाजिक, हा बरोबर, खरी गोष्ट आहे. सर्वांना एकत्र करायच्या.
आणि वंचितमध्ये गेलो म्हणजे आम्ही आम्हाला कसं वाटतं की बाबासाहेबाचं ते नातू आहेत, ही चळवळ आम्हाला पुढे न्यायची म्हणून आम्ही वंचितमध्ये गेलेलो.
हो. हां. हां.
असं काही आहेत आशाताई आमच्या आहेत.
हां. अच्छा, बरं बरं.
पुणे शहरावर सदस्य म्हणून काम करतात.
सदस्य म्हणून काम करतात वंचित आघाडीचं.
हो हो, बोला ताई तुम्ही.
अच्छा, बरं. हां, बोलले बोलले
ते तर आम्हाला बोलले.
चला चला, जय भीम, जय भीम सर.
चालते. जय भीम, जय भीम. तर अशा पद्धतीने भीमकन्या रॅली ही पुणे शहरामध्ये आयोजित करण्यात आली होती आणि या रॅलीला संपूर्ण पुणे शहरातून आणि सगळ्या महिलांनी उत उत्कृष्ट असा त्यांनी सपोर्ट केलेला आहे, सहकार्य केलेला आहे, साथ दिलेला आहे, साथ सहयोग दिलेला आहे आणि पुढच्या वर्षीही अजून जोमाने नेटाने ते काम करणार आहेत, रॅली आयोजित करणार आहेत आणि आत्ता ज्या महिला होत्या त्यापेक्षाही दुपटीने वाढतील अशी त्यांनी आशाही व्यक्त केलेली आहे.
काढायचा का?
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती महिलांनी साजरी केलेली आहे. भीम कन्या रॅली आयोजित करून त्यांनी ही रॅली आयोजित केलेली आहे, जयंती साजरी केलेली आहे.
झेंडा घेऊन उभा साईडला असा इथं इथंच थांब.
तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, पाहत राहा बहुजन प्रवाह न्यूज चॅनल. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढे शेअर करा. धन्यवाद. जय संविधान, जय भारत, जय भीम.
जय भीम.
फोटो घ्या एक, फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या.
हां, हे जरा असं माईक हे पडत का? थांबा तुम्ही तिथं, तुम्ही बी थांबा की तुमचं येईल.
थांबा.